हा काही सबस्क्रायबर भेटले तर
हो, नाही, काल नाही फायनल झाला आज.
त्या निकालात काही या ठिकाणी
फोन काय करते रे?
बदल या ठिकाणी अकरा पंचांनी या ठिकाणी
काय कुठं आलाय? फायनल बघायला आलाय काय? अरे वा, दैवडीवरून आलाय.
या ठिकाणी मीटिंग घेतली, सगळे कॅमेरे या ठिकाणी चेक केले आणि
काय वाटतंय कोण जिंकल काय?
संध्याकाळी बसतो.
सगळे या ठिकाणी ॲक्युरेट निकाल बघून या ठिकाणी पुन्हा एकदा निकाल जाहीर केले.
सगळी स्टॉपचे आहेत. चालतंय, चला.
काही बैलगाडी मालकांची या ठिकाणी मनं दुखावली, त्याबद्दल या ठिकाणी
दहा ते पंधरा मिनिटात आता फायनल
दहा
यात्रा कमिटीकडून
तयारी झालेली आहे.
दहा मिनिटात
त्यांची या ठिकाणी जाहीर
सगळ्यांना आता आता
फायनल चालू होईल बघा.
या ठिकाणी
बैल
थोड्याच वेळात झोपायला पण घेतील.
व्यक्त केली जाते.
आता आपण मथुर पाशी चाललेलो आहोत. चला बघूया मथुरची तयारी कुठपर्यंत आली आणि कोण कोण आले तिथं ते
मथुर पशी जाऊयात आपण आता.
बघू शकाल. का- काल तर भरपूर गर्दी होती, आज थोडी कमी आहे. तुम्ही बघू शकाल इथे कोणत्या चॅनलवर लाईव्ह आहे हे आम्हाला पण अजून माहित नाहीये.
हा, आणि गटाला जो एक नंबर तास होतो, एक नंबर तासावरती जी पाठी लागली राकेश तास दोन नंबर तास या ठिकाणी एक नंबर तास केलेला आहे.
तिथे लाईव्ह अजून कोण नाहीये, त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही की कोण लाईव्ह येणार आहे, काय कसं काय होऊ शकतं. तुम्ही चॅनल
लाईव्हच माहित नाही अजून काय कसं काय.
करा, तुम्हाला असेच अपडेट मिळत राहतील. मैदान चालू होईल तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांचे अपडेट कुठपर्यंत तयार आली आहे बघू मथुरची. आणि इथं तुम्हाला सर्जा बघू शकतो.
संपूर्ण गर्दी पाहू शकता मथुरला बघण्यासाठी. मित्रांनो झोपाय ऋषी चल.
चला फायनलचे बैलगाडी मालक
जुळेवाडीचा राजा पण सज्ज झालाय. झोपा की राव,
हा काल बापून बरोबर अजय
लवकर फायनल झाले म्हणजे बरं होईल जरा.
खाली जाऊ दे बापून बरोबर.
व्यवस्थित दिसतंय का बघतो सांगा फक्त बस.
प्रेक्षकांना आतुरता नंतर तुम्हाला फायनलचा मानकरी कोण होतंय.
नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार.
आज परत एकदा हिंद केसरी पुसेगावची जोडी आज परत एकदा फायनलच्या गुलालात राहिले आणि आता थोड्या वेळात फायनल होणार आहे.
हो. हो.
काय अपेक्षा राहतील काय?
अपेक्षा कालच पूर्ण झाल्या. गुलालाची अपेक्षा होती हिंद केसरी मैदानात, ती कालच पूर्ण झाली.
बर, प्रश्नचिन्ह उपस्थित होत होतं गटाला ज्यावेळेस पाहिलेला, परंतु सुंदरनं पण दाखवून दिलं की काय चीज आहे तो.
हम्म. थोडं गटाला जरा मागे छकडं पण जरा लागलं त्याला आणि थोडं झालं जरा, पण सीमेला तुम्ही बघितलं असाल सुंदर काय पाहिला.
बरं, काय पाहिलं, जबरदस्तरित्या पाहिला आणि सर्व म्हणजे म्हणतात ना ते सर्व अपेक्षा पूर्ण करत आलाय शंभर टक्के.
आलाय, कधीच नाराज नाही.
नाही टॉप.
काय सांगाल, काल मैदान होऊ शकलं नाही, ते आज होतंय, काय सांगाल त्याबद्दल?
काल जरा थोडं ते एक दोन गाड्यांचा होता विषय, त्यामुळं
पण हे म्हणजे विश्रांती मिळाली त्याला.
मिळाली मिळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला, झोपा लवकर.
तुम्ही मुक्काम तुम्ही मुक्कामाला कुठे
मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर ऐक, नाव काय?
लक्ष.
लक्ष कुठलं?
गोटाडे मुळशी.
गोटावडे मुळशीचा लक्ष. मित्रांनो एक मिनिट जरा लाईव्ह पॉज करतो, कॉल येतो.
तुम्ही कुठे थांबला रात्री मुक्कामाला?
बेगड्यांचं लक्ष ना? कितव्या ह्याला कितव्या तासावर पळणार आहे?
सातवे.
सातव्या तासावर. आता चालूला किती गुलाल झाले दादा? कसं काय म्हणजे
पंधरा हजार.
पंधरा गुलाल झाले. आणि मित्रांनो जेवढे बैलगाडी मालक आहे तेवढे सगळ्यांना आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय, लवकर झोपा म्हणजे तुम्हाला लवकर बघायला मिळेल फायनल.
त्यांनी
बाक्याला झोपला का नाही? झोपला ना बाक्याला? कारण काय सर्वांना इच्छा आहे फायनल कडन ना. बर, कडन पळणार आहे फायनलला.
लाईव्ह लाईव्ह कोण करणार आहे? तुम्ही करणार आहे का?
लाईव्ह कशावर असेल हे आम्ही सांगू शकत नाही, अजून त्यांची तयारी चालू आहे. तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही सांगेन की कशावर लाईव्ह बघायला मिळेल तुम्हाला.
देवघाट एक्सप्रेस वजीर पण तयार आहे बघ. काय झोपताय का नाही?
तुम्हाला बघायला मिळेल,
झोपायचं चालू आहे ना? झोपा झोपा लवकर.
कारण की सगळ्यांना झोपायला सांगितलंय, कारण की आधीच उशीर झालाय भरपूर काल.
आतुरता आहे प्रेक्षकांना, सगळ्यांचं जाऊ दे, प्रेक्षकांना आतुरता आहे आपली बघते तेवढी. किती किती वेळ तासावर म्हटलं?
चार नंबर.
चार नंबर तासावर पळणार आहे वजीर मित्रांनो.
मित्रांनो, तुम्हाला दोन दोन आवाज येत आवाज येत असतील, ते दोन दोन आवाज येत नसून माझ्या लवकर तयारी करा.
ओ दिलो की धडकन बाकी.
चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनेल त्यामुळे चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला जातोय आपण भाऊ, थोडंच वेळ, एक दोनच मिनिटं जातोय, वरच जातोय तिकडे.
खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे.
पक्षा पण तयार आहे.
सगळ्यांना वाटलेलं की लवकर मैदान सुरू होईल, लवकर सुरू होईल, पण काही कारणामुळे थोडा उशीर झाला. काय हरकत नाही.
लाईव्हला दोन्ही चॅनलवर पाहायला भेटेल आपले तुषार धुमाळच्या आणि माझे पण मैदान रिपोर्टर आणि चांगलं जातोय, थोड्याच वेळ जातोय.
हे बघा, सगळी तयारी चालू आहे, सगळ्यांची तयारी चालू आहे.
पक्षा पण सज्ज आहे बघा, त्यांचा घरचा साज पक्षा आणि अर्जुन झोपायसाठी निघालेत आता बघा. पक्षा आणि अर्जुन
लाईव्ह थोडाच वेळ चालू होईल.
सज्ज. झोपताय ना लगेच, कारण प्रेक्षक आतुरलेत फायनल बघण्यासाठी.
होय लगेच.
बाक्या चाललाय फायनलला बघा आता.
सगळ्यांना ज्याची आतुरता लागलेली बकासूर मैदानात आलेला आहे. चला बकासूरला बघूया. बकासूरला आपण कव्हर करणार आहोत. चला आता बघूया. बघितली आपण तयारी, जवळपास सगळ्यांची तयारी झाली आहे, कारण की सगळेजण लवकर मैदानाला आलेले होते आणि सगळी पूर्ण झाली तयारी. चल बघूया, बकासूर आपल्याला मैदानात जाताना दिसतोय. आता थोड्याच वेळात बकासूर तिथे जाईल आणि मैदानाला फायनलला सुरुवात होईल. लाईव्ह सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला ते अपडेट लगेच मिळेल.
बाक्या चाललाय पळायला आता.
चला बघूया बकासूर तो पूर्णपणे कव्हर करूया आपण मैदानात जातोपर्यंत. चला अपडेट घेतले आपण, सगळ्यांना सांगितलंय, सगळेजण येत आहेत. तर चला बघूया.
अहो,
हा बघा, तिथे तुम्हाला दिसत असेल मैदानावर जाण्याची सज्ज आहे
बाक्या चाललाय बघा.
आणि मागं बघू शकता तुम्ही, ट्रॅफिक जाम व्हायला लागले, पूर्णपणे ट्रॅफिक जाम व्हायला लागले.
बारामतीकरांचा पक्ष आपण चाललाय बघा, पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
पूर्ण खास नियोजन, पूर्ण आतुरता ज्यांना लागलेली असते कोरेगाव मैदानात, खास करून हिंदकेसरी मैदानात. त्या हिंदकेसरी मैदानाचा फायनल आता थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. सगळ्यांना आतुरता होती कधी होतोय कधी होतोय, काल काही कारणास्तव
व्हिडिओ क्वालिटी भाऊ काय झाले, नेटवर्कचा इश्यू आहे जरा थोडा, त्या बाकी काय प्रॉब्लेम नाही.
फायनल थोडा इश्यू असू शकतो, कारण की आम्ही खाली आलोय, पूर्ण बकासूर एका साईडला होता, तिथे आम्ही खाली आलोय कव्हर करण्यासाठी, खास तुम्हाला दाखवण्यासाठी पूर्ण अपडेट देणार आहोत.
बाक्याला बघायला गर्दी बघा किती चालली.
तुफान गती.
फायनल कसं होतं आता? काय सांगाल तुम्ही बकासूर बद्दल, फायनल बद्दल? आता फायनल बद्दल काय सांगाल? कारण की आधीच खूप उशीर झालेला आहे.
तिला काय विषय, गाडी कडून लागली.
कडं नाही गाडी. काय मग, काय फ्रेश वाटतोय आज, फ्रेश वाटतोय बैल आज आहे. मग अं, काक्या बोलला म्हणजे नंबर आहे आज.
करायला पाहिजे,
हा?
सगळ्या सगळ्या चाहत्यांना अपेक्षा असते बकासूरकडून.
करायला पाहिजे की. दुसरं मैदान सोडून मी इकडे आलोय.
हा, कुठे रात्री का रात्री
छोटा लक्ष ज्यांच्याकडे असतो असे काका.
रात्री तुम्ही कुठे मुक्काम केला? कसं काय झालं? ते इथेच केला मुक्काम. काय सांगाल, काय कशामुळे काय उशीर झाला?
यात्रा कमिटीचं काय निर्णय असतील, काय चुकले होते, त्याच्यामुळे उशीर.
निकालामुळे. काय सांगाल, बकासूरने काल गट पास केला, सेमी फायनल पास केला, चाहते काय म्हणत होते त्यानंतर?
चाहत्यांचं सगळ्यांचं ऐकू, त्याच्यामुळे तर बैल थांबवायला लागला.
सेमी कडक झाले.